नमस्कार मित्रांनो, मी संगीता कोळपे, Sangeeta digital service या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर मी आज तुमच्यासाठी खूप छान आणि सुंदर अशा एक प्रकारची जी काही बिझनेसची आयडिया आहे ती घेऊन आलेली आहे आणि ती तुम्हाला नक्की आवडेल अशी मी आशा करते. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका, कारण आपल्या चॅनलवरती जी काही digital विषयी माहिती आहे, जी काही Facebook marketing, Instagram marketing, Google marketing, YouTube marketing या सगळ्या गोष्टी नेहमी आपल्या यूट्यूबवरती वेगवेगळ्या पद्धतीने टाकल्या जातात आणि त्याच्या असेच तुम्हाला motivational video पाहण्यासाठी तुम्ही चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर आपण सुरुवात करूया आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओला. तो आज आपला विषय असा आहे की पैशांचा, ऑनलाईन पैशांचा पाऊस. खरंच तुम्ही म्हणाल मॅडम तुम्ही असं काय म्हणता, ऑनलाईन पैशांचा पाऊस? अहो हे खरं आहे, कारण माहिती आहे का तुम्हाला, आजकाल जेवढा ऑफलाईन बिझनेस जेवढा नाही चालत ना तेवढा ऑनलाईन बिझनेस चालतो. मित्रांनो तुम्ही नक्की ऑनलाईन बिझनेस करा, कारण मी तुम्हाला सांगते, मी मागच्या 4 वर्षापासून ऑनलाईन बिझनेस करते आणि त्याच्यामध्ये एवढा फायदा आहे की तुम्ही इंस्टाग्राम, फेसबुक, व्हॉट्सअप या असं पण यूज करत असता, असंही व्हॉट्सअपला मेसेज टाकत असता, ह्याला मेसेज करा, अरे जबरदस्तीने कशाला त्यांच्या दारात जायचंय, कशाला त्यांना मेसेज टाकायचा, गरज नाही याची मेसेज टाकायची. आपण ते लोक आपल्याकडे कसं येतील, ते लोक आपल्याला कसं आपल्याला काय विचारतील, आपण जे प्रोडक्ट सेल करतो ते प्रोडक्ट ते आपल्याला कसं मागतील याचा आपण प्रयत्न केला पाहिजे ना. आपण त्यांना मेसेज टाकून त्यांना जबरदस्तीने घ्यायला लावायची काहीच गरज नाही, कारण हा सोशल मीडियाचा जमाना आहे आणि सोशल मीडियाच्या जमान्यावरती तर आपण जर कोणाला जबरदस्तीने आमचं प्रोडक्ट घ्या, आम्हाला हे करा, फॉलो करा, हे करा, ते करा, असं जे आहे ना हे बोलायची आणि सांगायची काही गरज नाही. कारण जर आपली ॲडव्हर्टाईज इंस्टाग्राम, फेसबुकवरती चालवली ना तर खरोखर पैशाचं झाड आपल्याकडे लागायला काहीच वेळ लागत नाही. आणि म्हणतात ना, तो बिझनेस म्हणजेच पैसा, ज्याचा बिझनेस तोच पैशावाला. आता ते पुराण्या जमान्यामध्ये होतं की नोकरी केली म्हणजे पैसा येईल, जॉब करायचा, हे करायचं, पण मी तर म्हणेल बाबा आपल्याला कोणाचा गुलाम नाही बनायचं. आपल्याला गुलाम बनणं हे आवडतच नाही आणि आपण कोणाचं गुलाम बनत नाही. मी माझ्या मनाचा मालक, मला वाटलं मी केलं, मला वाटलं मी बसले. तर हाच तुम्ही हे जे आहे ना, आपली जी तरुण पिढी आहे ना, तर हे सगळं तुम्ही आजमावायला पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टी आज आपण आपल्या रक्तात भिनवल्या पाहिजे. जोपर्यंत आपण आपल्या रक्तामध्ये भिनवत नाही, आपण आपल्या ह्याच्यात वागण्यामध्ये ते आणत नाही, तोपर्यंत आपण काहीच करू शकत नाही.
तुम्ही म्हणाल मॅडम नेमकं आम्हाला काय करायचं? बघा, तुम्ही इंस्टाग्राम पेज आहे, व्हॉट्सअप फेसबुक पेज आहे, असे पेज बनवून त्याच्यावरती फॉलोअर्स वाढून तिकडे दुसऱ्यांचे प्रोडक्ट आपल्या पेजवरती सेल करू शकता. प्लस चला दुसऱ्यांचं सोडा हो, ते नंतरचा विषय. आत्ताचा विषय असा आहे की तुम्हाला आवडणारं एखादं प्रोडक्ट आपण आपल्या पेजवरती टाकलं आणि त्याला रन केलं, प्रमोट केलं, स्पॉन्सर केलं. आता स्पॉन्सर म्हटलं तर काय माहिती का, तुम्हाला एक थोडक्यात माहिती सांगते. जे काही फेसबुकचं असतं, स्पॉन्सर ॲड असते 100 रुपये पर डे. आपण जर इंस्टाग्राम, फेसबुक आणि व्हॉट्सअप, मी स्वतः तरी इन्स्टा, फेसबुक, व्हॉट्सअप हे लिंक करते आणि लिंक केल्याच्या नंतर जे काही आपण पेजला ॲडव्हर्टाईज लावतो तेच ॲडव्हर्टाईज इन्स्टाला दिसते आणि मग इन्स्टा आणि फेसबुक दोनों मिळून जे नंबर असतात ते आपल्या व्हॉट्सअपला येतात. मग व्हॉट्सअपला आले की आपण त्यांचे फॉलोअप घ्यायचे, त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करायचं. बोलतानाही असं बोललं पाहिजे की जेणेकरून ते एकदम आपलेच, त्यांना असं वाटलं पाहिजे की आपल्या घरातली व्यक्ती कोणतरी बोलते. जोपर्यंत तुमची बिझनेसमध्ये तुम्ही भाषा सुधरवत नाही, जोपर्यंत तुम्ही चांगले प्रेमाने बोलत नाही, तोपर्यंत तुमच्याकडे कोणी इन्व्हॉल्व होणार नाही. जेव्हा आपली भाषा सुधरेल त्यावेळेस मग बघा तुम्ही मग काय वेळ लागतोय. तर ह्या सगळ्या गोष्टी आहे आपल्याकडे. हे जो ऑनलाईनचा जमाना आहे, आजकाल सगळं digital झालेलं आहे. जेव्हा मी माझी स्वतःची ॲड रन करते तेव्हा मला कित्येक सारे जणांचे मेसेज येतात की मॅडम हा आम्हालाही स्पॉन्सर ॲड करायचे आहे. जेवढं आपल्याला माहीत नसतं तेवढं लोकांना मार्केटमध्ये आज माहीत आहे. ज्या गृहिणी फक्त घरात राहतात त्यांना सुद्धा digital माहीत आहे. digital म्हणजे नेमके काय? digital म्हणजे इंस्टाग्राम, फेसबुकवर मार्केटिंग करणे, आपला बिझनेस वाढवणे आणि जास्तीत जास्त कस्टमर आपल्याकडे आणणे, याला म्हणतात digital marketing. मग हेच आजकाल एवढं फेमस झालेलं आहे ना की जर तुम्ही स्वतः digital marketing शिकले तर तुम्ही दुसऱ्यांचं मार्केटिंग करायला वेळ लागणार नाही. मग तुम्ही ग्राफिक बनवा, पेजवरती प्रोडक्ट सेल करा, ॲड रन करा, चांगल्या चांगल्या लोकांपर्यंत पोहोचा. आणि जेही काम करताना आपण खरं बोलून जर काम केलं ना तर आपल्याला काही नुकसान होत नाही. आणि जर आपण तिथे कुठेतरी आपण खोटेपणा करत असेल तर आपल्याला नुकसान होणार हे 100%. तर ह्याच सगळ्या गोष्टी आहे मित्रांनो. आपण कोणतीही गोष्ट करण्याच्या अगोदर जर आपण विचार करून केलं तर आपल्या जीवनामध्ये बिझनेसमुळे पैशाचं झाड लागायला वेळ लागणार नाही, ऑनलाईनमुळे पैशाचं झाड लागायला वेळ लागणार नाही. आजकाल कुठलाही बिझनेस जर घेतला तर जेवढा ऑफलाईन चालत नाही तेवढा ऑनलाईन बिझनेस चालतो, कारण याची मला खात्रीशीर गॅरंटी आहे. आणि मला सुद्धा ऑफलाईन बिझनेस करायला मला आवडत नाही. मी जेव्हा क्लास घेते तेव्हा मला खूप साऱ्या जणांची रिक्वेस्ट येते, मॅडम आमचा ऑफलाईन क्लास घेऊ शकता का? तर मी सांगते मी बिलकुल घेऊ शकत नाही.
कारण का की ऑफलाईनला जायचा अर्धा एक तास, यायला अर्धा एक तास आणि जो काही शिकवण्याचा वेळ आहे, आपण जर 2.5 ते 3 तास खर्च करत असेल तर मग आपल्या दिवसातले 3 तास आपले असे निघून गेले. मग काय करणार? एका स्टुडंट मागे 3 तास घालवणार आहे का? बिलकुल नाही घालवत मी. मी काय करते, मी जेव्हा ऑनलाईन घेते तेव्हा गुगल मीटवरती 4 जणांना 10 जणांना सोबत लिंक पाठवून जे काही आपलं इंस्टाग्राम फेसबुकचं जे काही मार्केटिंग आहे digital घेऊ शकता, तर मी सांगते मी बिलकुल घेऊ शकत नाही. कारण का की ऑफलाईनला जायचा अर्धा एक तास, यायला अर्धा एक तास आणि जो काही शिकवण्याचा वेळ आहे, आपण जर 2.5 ते 3 तास खर्च करत असेल तर मग आपल्या दिवसातले 3 तास आपले असे निघून गेले. मग काय करणार? एका स्टुडंट मागे 3 तास घालवणार आहे का? बिलकुल नाही घालवत मी. मी काय करते, मी जेव्हा ऑनलाईन घेते तेव्हा गुगल मीटवरती 4 जणांना 10 जणांना सोबत लिंक पाठवून जे काही आपलं इंस्टाग्राम फेसबुकचं जे काही मार्केटिंग आहे digital चं ते त्यांना शिकवायचं आणि digital marketing शिकल्याच्या नंतर मग बघा स्वतःचा बिझनेस कसं स्वतः रन करतात. आता मी तरी मशालच हातात घेतलेली आहे. कोणी जरी माझ्याकडे आले ना तर मी काय करते, नाही नाही तुम्ही ॲड रन नका करू, तुम्ही डायरेक्ट शिकून घ्या, स्वतःचं मार्केटिंग स्वतःच करायला शिका. कारण काय होईल, जर तुमचं मार्केटिंग तुम्ही करायला शिकले तर तुम्हालाही ते जमेल ना. तुम्ही दर महिन्याला दुसऱ्यांना सर्व्हिस चार्ज भरणार, मग त्यांच्याकडून ग्राफिक घेणार, त्यांच्या वेळेनुसार चालणार. अरे दुसऱ्यांच्या वेळेनुसार चालायची आपल्याला गरज काय? आपण स्वतःची ॲडव्हर्टाईज स्वतः रन करून जास्तीत जास्त लोकांपर्यंत जाणं आणि लोकांना आपल्याकडे आकर्षित करणं आणि ते आकर्षित करून त्यांना आपल्या बिझनेसची माहिती सांगणं, तर हेच आपलं काम आहे. नुसतं आलं ते लीड्स आल्यात आपल्याकडे पडल्यात, आपण त्यांना विचारलंही नाही, काहीच नाही, त्याच्यामध्ये त्यांचं काही नाही जातो, जातं आपलं जे काही आपण स्पॉन्सर ॲड केलेली असते ती स्पॉन्सर ॲडसाठी आपले पैसे गेलेले असतात, तर त्याच्यासाठी आपल्याला काहीतरी करावं लागतं. म्हणून मित्रांनो हा आहे digital marketing चा फंडा, हा आहे आपल्या जो काही म्हणतात ना बिझनेसचा पैशाचा पाऊस, तर त्याचा एक फंडा झाला. तर अशाच प्रकारे आपण स्वतःचं मार्केटिंग एकदम चांगल्या पद्धतीने आपण करू शकतो, याची तुम्हाला गॅरंटीही मिळणार नाही. पण तुम्ही जेव्हा ऑनलाईन मार्केटिंग करणार, digital marketing करणार, याची मात्र 100% तुम्हाला गॅरंटी मिळेल, याची मी लिहून देते, खात्री आहे मला. कारण तुम्ही जर कोचिंग घेत असाल, कुठलंही कोचिंग असू द्या तुमचं, ते कोचिंग अतिशय सक्सेस पद्धतीने तुम्ही digital च्या मार्फत लोकांपर्यंत घेऊन जाल. कुठलाही क्लास घ्या, अभ्यासक घ्या, पोलीस घ्या, स्कूल ट्युशन घ्या, इंग्लिश स्पीकिंग घ्या, मराठी स्पीकिंग घ्या, हिंदी स्पीकिंग घ्या, अरे करायला गेलं ना तर किती सगळे कोर्सेस आहेत, आपण घेऊ शकतो. असं नाही की आपण बिलकुल शिकलेलो नाही. प्रत्येक आज हा व्यक्ती BCom, engineer, doctor प्रत्येक वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करत असतो आणि वेगवेगळ्या क्षेत्रामधली जी लोकं आहेत ती बिझनेस रिलेटेडच निगेटिव्ह रिलेटेड असतात. तर त्यांना जरी जॉब केला तरी त्यांना बिझनेसमध्ये इंटरेस्ट असतो आणि ते बिझनेस करायला मागतात. मग मला सांगा, आजकाल प्रत्येक तरुण पिढीने इतर असा वेळ वायाला न घालवता आपण स्वतःचं जर मार्केटिंग आपण स्वतः करायला शिकलो तर तुम्ही काय पण काम करा, पार्ट टाइम करा, ऑनलाईन करा, अगदी सकाळी संध्याकाळी करा, दिवसभर ह्याच्यात ऑफिसमध्ये गेल्यावरती करा. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर आपण जर स्वतःचं मार्केटिंग स्वतः करायला शिकलो तर आपला हात कोणीच पकडू शकत नाही आणि आपल्याला पुढे नेण्यासाठी कोणीही थांबू शकत नाही मित्रांनो. तर तुम्हाला मी सांगते, digital marketing कोर्स हा तुम्ही नक्की करा, नक्की जॉईनिंग करा. डिजिटलमुळे खूप फायदे होतात. digital आजकालचा जमाना हा digital च झालेला आहे. कुठेही गेलं तरी तुम्ही बघा, पहिले पॅम्पलेट होते, पोस्टर होते, पेपर ॲड होती, पण आता तरी जवळपास मी तरी सांगते 50% ह्या सोशल मीडियाने ते ॲडव्हर्टाईज बंद केलेली आहे आणि इथून पुढं फक्त आणि फक्त digital च चालणार आहे. जर तुम्हाला बिझनेस करायचा असेल तर digital, मग ते महाराष्ट्र करा, इंडिया करा, आवडत्या स्टेटमध्ये करा, आवडत्या कंट्रीमध्ये करा, विदेशात, इंटरनॅशनल, नॅशनल लेवलला, कुठल्याही लेवलला तुम्ही करा, पण त्याच्यासाठी आपल्याला digital ची आवश्यकता आहे. जर तुम्ही digital marketing केलं तर तुम्ही कॉलेज करता करताही ही कामं करू शकता किंवा स्वतःचा बिझनेस करता करता ही कामं करू शकता. काही अवघड नाही आहे, खूप सोपं आहे. लोक मला सांगतात की जेव्हा आपण फेसबुकला बूस्टिंग करतो तर बूस्टिंग बिलकुल करायचं नाही, त्याच्यामुळे जो काही आपला पैसा आहे तो पाण्यासारखा वायाला जातो, तेवढे लीड्स आपल्याकडे येत नाही. तर त्याच्यासाठी आपल्या ॲडव्हर्टायझिंगची वेगळी पद्धत आहे आणि ती पद्धत बरेचसे काही यूट्यूबर्स लोक आहेत तर यूट्यूबला सगळ्याच काही गोष्टी ते सांगत नाहीये मित्रांनो. तर तुम्हाला नक्की जर जॉईनिंग करायचं असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिलेला आहे, त्या नंबरवरती नक्की तुम्ही मला व्हॉट्सअप करा तुम्हाला तुमच्या बिझनेसविषयी. आणि आपण जर नवीन असाल चॅनलवरती तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. आणि चला मित्रांनो, आता आपण सुरुवात करूया आपल्या नवीन जीवनाला आणि आपल्या आयुष्यामध्ये नवीन असा पैशांचा पाऊस पाडायला, नवीन बिझनेसचं झाड लावायला आणि ऑनलाईनच्या दुनियेमध्ये आपण झाड लावून नक्की त्याला मोठं करू, त्या रोपाचं मोठं झाड होईल, ते झाड पूर्ण महाराष्ट्रभर पूर्ण इंडियाभर पसरेल आणि त्याच्यामधून खूप सारा आपल्याकडे पैसा येईल आणि त्या पैशाने आपलं जीवन अगदी सुखाचं बनवू शकतो मित्रांनो. तर याच्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, याच्यासाठी तुम्हाला नक्की digital marketing शिकावं लागेल. आणि जर तुम्हाला digital marketing course जॉईनिंग करायचं असेल तर नक्की तुम्ही मला व्हॉट्सअप करा, तुम्हाला digital भरपूर काही माहिती सांगितली जाईल आणि तुम्हाला शिकवलंही जाईल अगदी कमी बजेटमध्ये. चला मित्रांनो, आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, जय हिंद, जय महाराष्ट्र.